आणि पहिले तर यूट्यूबने जे काठ्या मूवी बनवली आहे, खूपच सुंदर आणि त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन की ह्याच्यामध्ये एवढी मेहनत घेतलेली आहे. कारण मी पण the tribal culture in Palghar हे एक यूट्यूब चॅनल चालवते आणि आदिवासी संस्कृती परंपरामध्ये काय आहे आणि आदिवासी संस्कृती परंपरा ही फक्त म्युझियम म्युझियममध्ये ठेवायची गोष्ट नाही मिळत, तर ती प्रत्यक्षात जगण्याची गोष्ट आहे. हे लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न नेहमी करत असते. आणि ह्या मूवीमध्ये एवढ्या सुंदर प्रकारे त्याचं दाखवलं गेलं की सिम्पली तरीकेने कसे आदिवासी जीवन आहे, सुखमय जीवन आहे आणि कुठेही तुम्हाला त्याच्यामध्ये डीजे वाजताना नाही दाखवलं. जे पण आहे ते संस्कृतीमधला आहे, तो पण आपला पारंपरिक आहे, निसर्गापासून आपल्याला भेटते, नेचरबरोबर आपण कसे जुळलेले आहे ते एक एक वस्तू या मूवीमध्ये दाखवली गेली आणि सुंदर होते की कशा प्रकारे आदिवासी संस्कृती आहे आणि कसं आपल्याला जगलं पाहिजे. कारण का आम्ही तोच प्रयत्न करतो. आदिवासी एकता परिषद विचारधारा आहे आणि आदिवासी एकता परिषद विचारधारा हीच आहे की आदिवासी संस्कृती टिकेल तर हे जग टिकेल. आणि हे फक्त आदिवासी एकता परिषद विचारधारा नाही तर युनो सांगते तुम्हाला, तर हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि यासाठी आता युवा पिढी प्रयत्न करत आहे, हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी खास करून धवलेरी आणि सवासीन जे महिला जास्त काम करते, जसं चौक ह्या जे काम आहे ते सवासीन महिलाचे आहे. इथे एक चौकेला दाखवलेला होता, पण ते सवासीन महिला पुन्हा दिसते चौक. आणि लग्नाची पद्धत बहुतेक मला माहिती नाही काय आहे, पण धवलेरी विधवा महिला आहे त्यांच्या हातून लग्न लावतात, तर त्यासाठी मी खूप प्रयत्न करत असते की विधवांना त्यांचा मान मिळाला पाहिजे. तर विधवाच्या हातून लग्न लावणं हे खूप मोठी गोष्ट आहे, पुन्हा जगात अशी गोष्ट नाही मिळत, ती युनिक आहे आणि ती पण टिकली पाहिजे. पण इथे तो पण प्रयत्न आहे, पण खूप खूपच सल्यूट देण्यासारखा आहे की युवा पिढी हे सर्व करत आहे. खूप खूप धन्यवाद तुमचा. Thank you.